रायगड जिल्हा एकात्मिक बालविकास नागरी प्रकल्प खालापूर बीटचा पोषण महाउद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. रायगड जिल्हा एकात्मिक बालविकास नागरी प्रकल्प खालापूर बीटच्या सहयोगाने पोषण महाउद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. सीडीपीओ सुहिता ओवाळ आणि नगराध्यक्षा रोशना मोडवे यांच्या हस्ते उपनगराध्यक्ष संतोष जंगम, मुख्य सेविका रोहिणी अधिकारी, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोहळ्याला अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताई, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड नागरी प्रकल्प खालापूर बीटच्या सहयोगाने खालापूरच्या आदिवासी भवनमध्ये राष्ट्रीय पोषण महाकार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सीडीपीओ सुहिता ओवाळ आणि नगराध्यक्षा रोशना मोडवे यांच्या हस्ते या सोहळ्याचे उद्घाटन झाले. मुख्य सेविका रोहिणी अधिकारी यांच्या उपस्थितीत बालसंगोपन, घरगुती चर्चा, बालविवाह, महिला सक्षमीकरण, बालकामगार, गरोदर आणि स्तनदा मातांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपनगराध्यक्ष संतोष जंगम, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, नगरसेविका लता लोते, उज्ज्वला निधी, सुनीता पाटील, मिनल कवळे, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खोपोली शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे, महिला संरक्षण अधिकारी दीप्ती रामराजे, सहाय्यक कर्मचारी मिथुन गुंजाळ, सखी केंद्राच्या सारिका म्हात्रे, चाइल्ड लाईनचे प्रकाश पवार, सामाजिक कार्यकर्त्या शमा आठवले, आदिवासी नेते दिलीप डाके, अमित देशमुख, अंगणवाडी सेविका पल्लवी भोईर, शमा साळवी, अर्चना वाघ, रुपाली जाधव, रेखा जोगावडे, मीनाक्षी मनेर, राजश्री महागावकर, साक्षी गायकवाड, ज्योती चव्हाण, विशाखा साळुंखे, रुपाली पवार, रोशनी दिघे, अश्विनी जाधव, वनिता नाईक, कल्याणी गायकवाड, सिद्धिता पवार यांच्यासह आशाताई, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.